नमस्कार, mahiti adda या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून 2025मध्ये महाराष्ट्र नर्सिंग कौन्सिलच्या वेबसाईटवरून आपलं रजिस्ट्रेशन रिन्युअल स्लिप कशाप्रकारे आपल्या मोबाईलमध्ये डाउनलोड करायची आहे याबद्दल सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. तुम्हाला विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आवडला तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा आणि अशीच नवनवीन माहिती मिळवण्यासाठी mahiti adda हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळतील. तर रजिस्ट्रेशन रिन्युअल स्लिप डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये महाराष्ट्र नर्सिंग कौन्सिलची जी काही अधिकृत वेबसाईट आहे ती ओपन करायची आहे. तर या ठिकाणी ती वेबसाईट ओपन केल्यानंतर अशा प्रकारे तुमच्यासमोर इंटरफेस येणार आहे वेबसाईटचा. यामध्ये वरती तुम्हाला या तीन आडव्या रेषा दिसत आहेत. सिम्पली याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी लॉग इन असा एक ऑप्शन दिसतोय. या लॉग इन याच्यावरती तुम्हाला टच करायचं आहे. याच्यावरती टच केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला चार ऑप्शन दिसत आहेत. तर यामधलं पहिलं जे ऑप्शन आहे रजिस्ट्रेशन लॉग इन, सिम्पली याच्यावरती तुम्हाला टच करायचं आहे. याच्यावरती टच केल्यानंतर पुढे अशा प्रकारे इंटरफेस येईल. आता तुम्हाला तुमची रजिस्ट्रेशन रिन्युअल स्लिप डाउनलोड करण्यासाठी तुमचा जो MNCचा युजरनेम आणि पासवर्ड आहे ते माहिती असणं आवश्यक आहे. ज्या कॅन्डिडेटला या ठिकाणी युजर ID आणि पासवर्ड माहीत नाही त्यांच्यासाठी त्यांचा युजर ID आणि पासवर्ड कशा प्रकारे शोधायचं ते पण तुम्हाला मी पुढे सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर ज्या उमेदवारांकडे या ठिकाणी लॉगिन ID आणि पासवर्ड आहे त्यांनी सिम्पली आता काय करायचं आहे, या ठिकाणी लॉगिन या ठिकाणी ऑप्शन दिसतोय, सिम्पली याच्यावरती तुम्हाला टच करायचं आहे. याच्यावरती टच केल्यानंतर पुढे अशा प्रकारे इंटरफेस येईल. या ठिकाणी तुम्हाला खाली यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे लॉगिनचं पेज तुमच्यासमोर आलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्हाला तुमचा युजरनेम टाकायचा, या ठिकाणी पासवर्ड टाकायचा आहे. या ठिकाणी हा दिसणारा कॅप्चा या बॉक्समध्ये टाकून सिम्पली लॉगिन याच्यावरती क्लिक करायचा आहे. चला मी तुम्हाला लाईव्ह दाखवतो. तर अशा प्रकारे आपण या ठिकाणी युजरनेम टाकलेला आहे, या ठिकाणी पासवर्ड टाकलेला आहे आणि या कॅप्चाचं जे काही कॅल्क्युलेशन असेल ते तुम्हाला या ठिकाणी या बॉक्समध्ये टाकायचं आहे. चला तर ते कॅल्क्युलेशन या ठिकाणी 7 + 3 बरोबर या ठिकाणी 10 आपण टाकून घेऊ. अशा प्रकारे कॅप्चा फिल केलेला आहे. आता लॉग इन याच्यावरती क्लिक करू. लॉग इन याच्यावरती क्लिक केल्यानंतर पुढे काही सेकंदामध्ये या ठिकाणी तुमचा लॉग इन झालेलं दिसेल. या ठिकाणी वरती तुम्हाला तुमचा जे काही लॉग इन ID आहे तो पण या ठिकाणी दिसणार आहे. तर आता या ठिकाणी सिम्पली तुम्हाला काय करायचं आहे, खाली या ठिकाणी रिन्युअल स्लिप असा ऑप्शन दिसतोय. तर सिम्पली या रिन्युअल स्लिप याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर पुढे अशा प्रकारे तुमची जी काही रिन्युअल स्लिप आहे ते तुमच्यासमोर येणार आहे. तुम्ही पाहू शकता या ठिकाणी. आता या रिन्युअल स्लिपला तुम्हाला डाउनलोड करायचं आहे किंवा याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे झूम करून. तर अशा प्रकारे तुम्हाला तुमची जी काही रिन्युअल स्लिप आहे ती डाउनलोड करता येणार आहे. आता पुढे आपण ज्या उमेदवारांना त्यांचा पासवर्ड, लॉगिन ID आणि पासवर्ड माहिती नाही तर त्यांच्याबद्दल तो कसा पाहायचा आहे जाणून घ्यायचा आहे त्याबद्दल माहिती पाहू.
तर तुमचा UID registration करताना जो काही तुमचा युजर नेम आणि पासवर्ड आहे तो जाणून घेण्यासाठी या ठिकाणी MNCच्या फ्रंट पेजवर आल्यानंतर या तीन आडव्या रेषांवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. याच्यावरती क्लिक केल्यानंतर परत एकदा या ठिकाणी तुम्हाला लॉग इन याच्यावरती क्लिक करायचं आहे. लॉग इन याच्यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी रजिस्ट्रेशन लॉग इन या ठिकाणी बघू शकता, याच्यावरती टच करायचं आहे आणि याच्यावरती टच केल्यानंतर अशा प्रकारे तुमच्यासमोर इंटरफेस येणार आहे. यामध्ये तुम्हाला तुमचा युजर ID, UID आणि पासवर्ड पाहण्यासाठी या ठिकाणी दोन ऑप्शन्स दिलेले आहेत. तर old nurse with registration number, या ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशन जो सर्टिफिकेट आहे त्याच्यावरती तुमचा जो रजिस्ट्रेशन नंबर आहे तो टाकून या ठिकाणी तुमचा युजर ID आणि पासवर्ड तुम्हाला मिळवता येणार आहे. तर या ठिकाणी दुसरा ऑप्शन आहे आधार बेस्ड. तर find using user name and password using Aadhaar number and email ID. तर अशा प्रकारे हा दुसरा ऑप्शन आहे. तर ओल्ड नर्सेसच्या बाबतीमध्ये या ठिकाणी पहिला option find UID user name password या ठिकाणी याच्यावरती तुम्हाला टच करायचं आहे आणि याच्यावरती टच केल्यानंतर अशा प्रकारे खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर या ठिकाणी तुम्ही बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला या ठिकाणी काय माहिती द्यायची आहे. तर रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे ॲज it is तुमच्या प्रमाणपत्रावर आहे तसा. तर खाली या ठिकाणी तुम्हाला एंटर रजिस्ट्रेशन डेट टाकायची आहे आणि खालच्या बॉक्समध्ये तुमचा ईमेल ID टाकून या ठिकाणी सबमिट याच्यावरती क्लिक करायचं आहे. सबमिट याच्यावरती क्लिक केल्यानंतर तुमच्या त्या ईमेलवर तुमचा जो काही युजर ID आणि पासवर्ड आहे तो पाठवला जाईल आणि तो युजर ID आणि पासवर्ड घेऊन तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तुमची जी काही रिन्युअल स्लिप आहे, registration renewal slip, तर कशाप्रकारे डाउनलोड करायची आहे तर मी तुम्हाला सांगितलंच आहे. तर त्याप्रमाणे तुम्ही तुमची रिन्युअल स्लिप डाउनलोड करू शकता. तर ही महत्त्वपूर्ण अपडेट आपण जाणून घेतलेली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रांसोबत शेअर करा आणि अशीच नवनवीन माहिती मिळविण्यासाठी mahiti adda हे आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.